खूप लहान आहे. फक्त मला एवढं वाटतं की जसं तुम्ही म्हणलात, एका चापटीचं जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली, त्यांच्यावर अंगावर इतके इतके मार झाले, त्यांची अशी एकही अवयव नाहीये की तो शाबूत होता. त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमध्ये तीन हाडे निघतायत, तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल?
डोळ्यात अश्रू, कातरलेला आवाज, वयाचा मान राखून उभी असलेली मृत संतोष देशमुखांची ही कन्या आणि समोर चकार शब्दही न निघणारे महंत नामदेव शास्त्री. हे दृश्य आहेत भगवान गडावरची. धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत, भगवान गड भक्कमपणे त्यांच्या पाठीशी आहे असं महंत नामदेव शास्त्री म्हणाले होते. त्यानंतर आज देशमुख कुटुंबियांनी भगवान गडावर जाऊन शास्त्री यांची भेट घेतली. सोबतच त्यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पुरावेही दाखवले. यावेळी माझ्या वडिलांवर किती घाव झाले ते दिसले नाहीत का असा सवालच वैभवी देशमुख हिनं केला. तर देशमुख कुटुंबानं कधी जातीवाद केला नाही, शहानिशा केल्याशिवाय बोलणं उचित नाही असं धनंजय देशमुख यांनी शास्त्रींना सुनावलं. या सगळ्यानंतर भगवान गड आपल्या पाठीशी आहे असा शब्द नामदेव शास्त्री यांनी देशमुख कुटुंबाला दिला. भगवान गडावर नेमकं काय घडलं पाहूया या व्हिडिओतून. बीडमधल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी वाल्मिक कराडला अटक केल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सातत्यानं मागणी केली जाते. पण भगवान गड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे, ज्यांनी गुन्हा केला त्यांची मानसिकता तशी का झाली याची मीडिया दखल का घेत नाही असं वक्तव्य केल्यानं सगळीकडूनच शास्त्री यांच्यावर टीकेचा भडीमार झाला. संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना शिक्षा मिळावी यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी आंदोलनं केली. तर दुसरीकडे या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी जाहीरपणे धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिला. यानंतर आता मृत संतोष देशमुख यांचं कुटुंब भगवान गडावर गेलं आणि त्यांनी नामदेव शास्त्री यांना सर्व पुरावे दाखवून न्याय मागितला. यावेळी वैभवी देशमुख हिनं शास्त्रींना काय सवाल केला पाहूया.
खूप लहान आहे. फक्त मला एवढं वाटतं की जसं तुम्ही म्हणलात, एका चापटीचं जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली. आज माझ्या वडिलांच्या अंगावर, आज आम्ही फक्त न्यूजला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके मार झाले, त्यांची अशी एकही अवयव नाहीये की तो शाबूत होता. त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमध्ये तीन हाडे निघतायत, तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल? ते ज्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज स्वतः बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये, त्याचं इतकं दुःख आहे. फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली, तर त्याच्या मागचं कारण काय, ती घटना कशी, जशी मगाशी तुम्हाला चाचाने सांगितली, तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य ते करायला.
मी काहीही बोललेलो नाही, मी तुमच्या पाठीमागं आहे. हा जो समाजातला प्रकार आहे, हे वाईट लोकांनी केलेले काम आहे. तुम्ही जर भगवानगडाचे शिष्य आहात, तुम्ही तुमच्या बाजूने. मासा जो केज तालुका हा बाबाला मांडणार आहे, अनेक वेळा दौरे झालेले आहेत, म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल. तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेलं आहे. मी गुन्हेगाराच्या पाठीमागं नाही, फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला आहे.
बाबा, मला पण तेच वाटतं की जी ही वृत्ती आहे जी गुन्हेगारीची आहे त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली. फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आहे. आणि आमचं म्हणणं हे आहे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचं त्यांनी निश्चित करा, आम्ही त्यांच्या बाबत काही बोलत नाहीयेत, पण याच्यामध्ये कुठं जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीचे पाठराखण करायचे तेच जातीवाद करतायत. माझ्या वडिलांनी जसं मला समजतंय तसं माझ्या वडिलांनी कोणता जातीवाद केला नाहीये. आता सगळे चाचाने सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी हेच आहेत, त्यांचं सुद्धा अण्णा मुंडेच आहे. पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला, त्यांनी कधी जातीवाद न केला, त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळे फाटे का फुटतात? आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे, आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही, पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो, कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कोणाला वाचवणं जाणं वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का? म्हणून ही जी घटना घडली आहे ती नंतर घडू नये यासाठी आम्ही फक्त न्याय मागतो. आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
भगवान गड आपल्या पाठीशी आहेत. मी भगवान बाबाला प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी. भगवान गड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा आहे.
तर संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी पुरावे सादर करताना शास्त्रींना काय सांगितलं तेही पाहूया.
तसंच राजकीय लोक याच्यात आहेत, न्यायाच्या भूमिकेत, सामाजिक आहेत, संप्रदायातले आहेत, तर ते जर कुठं न्यायाच्या भूमिकेत असले आणि त्यांना जर कुणी जातीवादी म्हणत असेल, तो एक विषय चांगला गांभीर्याने लक्षात घ्या.
ए, हात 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 थोडासा इथून मागे मागे. काय तुम्ही माझा हालायला लागलेले. हे धर, हे धर, हे धर.
पहिल्या दिवसापासून आतापर्यंत विविध लोकप्रतिनिधी आहेत, जिल्ह्यातलेच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरचे, अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे लोकप्रतिनिधी, म्हणजे पोलीस यंत्रणा सगळी या न्यायाच्या भूमिकेत आहे आणि न्याय मागत आहे. त्याच्यामध्ये त्या लोकप्रतिनिधीला जर जातीवादी म्हणण्यात आलं तर मग न्यायाच्या दिशेने येणारे ते लोक परत येतील का न्यायाच्या भूमिकेत नाही येणार, ती सुद्धा गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे. हे पहिल्या दिवसापासून आज चोपन्न दिवसापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहेत, जिल्ह्यातले नव्हे तर सगळ्या बाहेरचे, हे देशमुख कुटुंबियाच्या न्यायात आहेत, त्यांना देखील न्याय मागतायत, त्यांना देखील तुम्ही चुकीचं ठरवलं नाही पाहिजे, अशी माझी विनंती आहे. एक दोन शब्द वैभवी बोलेल तुम्हाला.
यावर भगवान गड संतोष देशमुख यांच्या पाठीशी असल्याचं आश्वासन नामदेव शास्त्री यांनी दिलं. माझ्या बोलण्याचा गैरसमज झाल्याचं शास्त्री म्हणाले.
ते खरे जातीवादी आहेत. आम्ही अजून काही बोलायचं असेल तर अजून दोन शब्द ते बोलतील. भगवान गड हा कायमस्वरूपी देशमुख संतोष देशमुखच्या आणि धनंजयच्या पाठीमागं आहेत आणि सदैव राहील. त्यांनी हे सांगितलेलं की आम्ही गडाला मानणारे गडाचे शिष्य आहोत, अनेक वेळा गडावर येऊन गेलेलो आहोत. फक्त आज आरोपी जे आहेत त्यांची खरी पार्श्वभूमी काय आहे, त्यांच्यावर किती गुन्हे आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी आरोपीचं गुन्हेगाराचं प्रमाण या ठिकाणी आणलेलं आहे. आणि संतोष अण्णांनी किती चांगलं काम केलेलं आहे, त्यांच्या ग्रामपंचायतीला किती पुरस्कार आहेत, त्यांचं त्यांनी सर्टिफिकेट या ठिकाणी आणलेलं आहे. भगवान गड हा त्यांच्या पाठीमागं आहे, ते मूळचे बाबाचेच आहेत हे मला आज कळालेलं आहे. बाबाला मानणारे आहेत आणि त्यांची जी जमीन आहे ते तीन पिढ्यापासून वंजारी कुटुंब करते, म्हणून जातीवाद न करता खऱ्या आरोपीला शिक्षा व्हावी हे या भगवानगडाच्या गादीवर माझं सांगणं आहे. याच्या अतिरिक्त जे काही आहे आम्ही बसून बोलू आणि त्यांना दोन घास खाऊ घालू, भगवान बाबाचा प्रसाद खाऊ घालू, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, मुलीला शांती मिळेल. तोपर्यंत आपण सगळ्यांनी.
दरम्यान न्यायाधीश सुद्धा वकिलांच्या दोन बाजू ऐकतो आणि नंतरच मत मांडतो, पण शास्त्रींनी केलेल्या वक्तव्यामुळे आम्हाला दुःख झालं अशी खंत वैभवी देशमुख यांनी बोलून दाखवली. याशिवाय आम्हाला वाटतं की त्यांनी आमची बाजू ऐकावी आणि नंतर विधान करावं. माझे वडील वारकरी होते, त्या नात्यानं जरी आमच्या घरी आले नसले तरी आम्ही त्यांना भेटणार आहोत, आमची बाजू आणि घडलेली घटना त्यांना सांगणार आहोत, असा निर्धार वैभवी देशमुख हिनं बोलून दाखवला होता. तर देशमुख कुटुंबानं जातीयवाद केला नाही, माझ्या भावानं दलित बांधवाला वाचवण्याचा प्रयत्न केला असं धनंजय देशमुख यांनी म्हटलं. आता नामदेव शास्त्री आणि देशमुख कुटुंबियांची भेट झाली आहे, पण या सगळ्यात नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंबाबतच्या वक्तव्यावर ठाम असल्याचं दिसून आलं. देशमुख कुटुंबियांना पाठिंबा जाहीर केला असला तरी नामदेव शास्त्री यांच्या आधीच्या भूमिकेकडे डोळेझाक करता येणार नाही हेही तितकंच खरं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.